यासोबत दोन चांगले उपक्रम हे आपल्या पोलीस विभागाने देखील सुरू केलेले आहे. विशेषतः आमच्या सिनियर सिटीजन्स करता, वृद्धांकरता जो उपक्रम आपण सुरू केला आहे तो अत्यंत महत्वाचा आहे की सगळ्या पद्धतीनं त्यांना आवश्यक असेल त्यावेळी आमचे पोलीस उपलब्ध असतील. मगाशी पोलीस आयुक्तांनी सांगितले, खरं आहे की आमच्याकडे 112 किंवा 100 जो जुना नंबर होता, मुंबईला तर विशेषतः मोठ्या प्रमाणात त्याच्यावर कॉल्स येतात आणि त्या कॉलमध्ये तो वृद्ध व्यक्ती जो असतो त्यांनी एवढ्याकरता कॉल केला असतो की त्याला बोलायलाच कोणी नसतं. दोन दोन तीन तीन दिवस तो कोणाशी बोलला नसतो आणि म्हणून तो पोलिसांशी बोलतो, पोलीस त्याच्याशी 5 मिनिटं गप्पा मारतात आणि त्याला अतिशय बरं वाटतं. त्यामुळे आज सिनियर सिटीजन्सचे प्रश्न हे वेगळ्या प्रकारचे आहेत, त्यांच्या पाठीशी कोणीतरी उभं आहे अशा प्रकारची भूमिका असली पाहिजे. अनेक वेळा इमर्जन्सी असते, त्या इमर्जन्सीमध्ये कोणाकडे पाहायचं, तर आता हा जो ऍप तयार झालेला आहे या ऍपकडे त्यांना पाहता येईल आणि या ऍपच्या माध्यमातून इमर्जन्सीच्या काळातली कुठलीही मदत ही त्यांना त्या ठिकाणी मिळेल. आणि मला असं वाटतं की पोलिसांमध्ये शेवटी पोलीस जे काही काम करतात त्यात माणुसकी हा सगळ्यात मोठा धर्म आहे आणि त्या धर्माचं पालन हे पोलिसांच्या माध्यमातून अशा प्रकारे आपल्या सिनियर सिटीजन्सची सेवा करून या ठिकाणी होणार आहे. आणि त्यासोबत ट्रॅफिक बडी हाही एक चांगला उपक्रम सुरू केलेला आहे. एआयचा उपयोग करून त्या माध्यमातून ट्रॅफिक व्हायोलेशन्स असतील किंवा ट्रॅफिकचं संचलन योग्य पद्धतीनं व्हावं अशा प्रकारचा हा जो ऍप आहे तोही मला असं वाटतं की त्यातनं ट्रॅफिकचं विनियमन करण्याकरता आपल्याला त्याचा फायदा होईल. आज आपल्याला कल्पना आहे, पुणे असो किंवा पिंपरी चिंचवड असो, आता आपण या ठिकाणी इंटेलिजंट ट्रॅफिक मॅनेजमेंट सिस्टीम सगळीकडे सुरू करतो, ज्याचा आपण एआय पॉवर्ड अशा प्रकारच्या सिस्टीम्स आहेत. या सिस्टीम्समुळे आपल्याला अतिशय सायंटिफिक पद्धतीनं आणि एआयचा वापर करून ट्रॅफिकचं मॅनेजमेंट करता येतं. आपले ट्रॅफिक लाईट सिग्नल किती वेळ बंद राहिले पाहिजे, ते कुठे राहिले पाहिजेत, कुठल्या भागात जास्त ट्रॅफिक आहे, कुठे कमी ट्रॅफिक आहे, कुठे डायव्हर्ट केला पाहिजे, अशा सगळ्या गोष्टी आता आपल्याला आपल्या प्लॅटफॉर्म्सवर, आपल्या सीसीटीव्हीच्या नेटवर्कच्या माध्यमातून या ठिकाणी पाहायला मिळतात. शेवटी पिंपरी चिंचवड हे शहर अतिशय वेगानं नागरीकरण होणारं शहर असल्यामुळे या ठिकाणी उद्भवणाऱ्या ट्रॅफिकच्या समस्या या सोडवण्याचं काम निश्चितपणे आपल्याला करावं लागेल आणि त्या दृष्टीने एक सज्जता आता पोलीस विभागाने केलेली आहे. आपलं पोलीस आयुक्तालय देखील आता मजबूत होत आहे, नवीन आयुक्तालयाची बिल्डिंग देखील बनते आहे आणि त्यातनं पोलीस विभागाच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं काम या ठिकाणी होईल.